सुप्रिमोच्या वापरामुळे पिकांच्या पानांची आणि फांद्यांची सुलभ अशी वाढ होते. पौष्टिक कमतरता रोखण्यासाठी सुप्रिमोकडे सर्व अत्यावश्यक पोषक घटक आणि सर्व खनिजे आहेत, जे पिकांची जलद वाढ करतात आणि पिकांचे रोगांपासून संरक्षण करते, तसेच प्रतिकार क्षमताही वाढवते.
शेतकऱ्यांचा सच्चा साथीदार.
सुप्रिमोचे फायदे: पिकांची आणि पानांची योग्य ती वाढ करते आणि फांद्यांची संख्या वाढवते. पिकांची रोगांशी लढण्याची अंतर्गत रोगप्रतिकारक शक्तीमध्ये वाढ करते. पिकांना जैविक आणि अजैविक तणावांपासून संरक्षण देते.
सुप्रिमो हे सर्व प्रकारच्या पालेभाज्या, फळभाज्या व इतर पिकांसाठी खास डिझाईन केले आहे.
शेतकऱ्यांचा सच्चा साथीदार Alviron Organics.
Advance technology, better results. Rebooster. Rebooster हे अत्याधुनिक पोषक व बायोॲक्टिव्ह घटकांचे वैशिष्ट्यपूर्ण मिश्रण आहे. हे फुले व फळांचे सेटिंग होण्यास मदत करते. हे नॅनो टेक्नॉलॉजीवर आधारित प्रगत पोषण संतुलित फॉर्म्युलेशन आहे. हे पिकांना जास्तीत जास्त वाढ व फळ देण्यास मदत करते.
यातील घटक आहे.